एक चमचा तेल वापरून पीठ न आंबवता रव्यापासून आज आपण आप्पे तयार करणार आहोत आणि त्याच्यासोबतच एक स्पेशल चटणीसुद्धा बनवणार आहोत. हे आप्पे ना तडका आप्पे आपण करणार आहोत. एकदम तडका देऊन मस्त असे चमचमीत आप्पे करणार आहोत. आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून एकदम कुरकुरीत. 10 मिनिटात बनवून तयार होतात. नक्की करून बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं एक वाटी रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इनो न वापरता आपण हे आप्पे बनवणार आहोत. दह्यामुळं छान फर्मेंट होतात हे आप्पे, बॅटर छान फर्मेंट होतं, तर दही वापरायला विसरू नका. आता याच्यामध्येच आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. अर्धी वाटीलाही थोडंसं कमीच मी पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी रवा आणि अर्धी वाटी दही. आता याच्यामध्येच आपल्याला अर्धी वाटीच पाणी लागत आहे. आता थोडंसं पुन्हा पाणी टाकूया आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण इनो वगैरे काहीही टाकणार नाही आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण हे 15 मिनटासाठी झाकून ठेवून देणार आहोत साईडला. 15 मिनटानंतर बघू शकता पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं कोरडं झालेलं आहे, अजून थोडंसं पाणी टाकूया. तर टोटल मी इथं फक्त अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. तर व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. तर बघू शकता असं बॅटर झालेलं आहे. जास्त पातळ बॅटर करू नका, नाहीतर डोसे ना खूपच चपटे होतील, फुगणार नाहीत. आता हे आपल्याला रवा आपण जे भिजू घातला होता ना ते आपण मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत आणि मिक्सरला छान असं फिरून घेणार आहोत. थोडं थोडं करून टाकायचं आहे, एकदम बारीक असं पेस्ट आपण करून घेणार आहोत. तर बघू शकता एकदम बारीक फिरून घेतलेलं आहे. तर हे आता एका पातेल्यात आपण काढून घेणार आहोत. खरं सांगू ना, जे आपण डाळ तांदळाचे आप्पे करतो ना त्याच्यापेक्षाही खूप मस्त आप्पे झाले होते. झटकीपट हे आप्पे बनवून तयार होतात. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा हे आप्पे बनवून देऊ शकता. खूप मस्त लागतात, मुलंसुद्धा आवडीनं खातील. नक्की करून बघा. आता हे सगळं मिक्सरमधून मी फिरून घेतलेलं आहे. आता 1 मिनटं आपल्याला छान हे मिक्स करत राहायचं आहे, फेटून घ्यायचं आहे 1 मिनटं. बॅटर जोपर्यंत हलकं होत नाही ना तोपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, फक्त एकच मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपण साईडला ठेवून देऊया. त्यासोबत खाण्यासाठी आपण एक चटणी तयार करणार आहोत. इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित शेंगदाणे भाजल्यावर आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. पहिल्यांदा थंड करून घ्यायचे आहेत शेंगदाणे, नाहीतर गरम गरम टाकलं तर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकते. आता याच्यामध्येच आपल्याला हिरव्या मिरच्या 2 ते 3 टाकायच्या आहेत. जर कोथिंबीर असेल त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी टाकली नाही आहे. आता हे मिक्सरला असंच फिरून घ्यायचं आहे. नंतर फिरवल्यावर त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा छान मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. बघू शकता मी पातळ अशी चटणी बनवून घेतलेली आहे. तडका नंतर देऊया. आता आपल्याला आप्प्यामध्ये टाकण्यासाठी एक फोडणी तयार करायची आहे. झणझणीत एक तडका तयार करायचा आहे. इथे 1 चमचा तेल घेतला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, आता याच्यामध्येच आपल्याला 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता, 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं, हिरव्या मिरच्या 2 बारीक कापलेल्या. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मध्यम आकाराचा आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. जर तुम्हाला कोणत्या आवडीच्या भाज्या असतील तुमच्या, गाजर, गोबी, ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा जास्त शिजवायचा नाही, फक्त हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याचा कुरकुरीतपणा आहे ना, ते कांद्याचा आपल्याला तसाच ठेवायचा आहे. तर बघू शकता मस्त असे कांदे आपण हलकेसे भाजून घेतलेले आहेत. आता हे थंड करून घेणार आहोत. आता त्याच पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये 1 चमचा तेल घेतला आहे, त्याच्यामध्येच अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, आता त्याच्यामध्येच 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं, 2 लाल सुक्या मिरच्या. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच जे आपण शेंगदाण्याचं वाटण तयार केलं होतं ना, ते वाटण टाकायचं आहे आणि ते वाटणसुद्धा व्यवस्थित आपल्याला 7 ते 8 सेकंदासाठी परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच अर्धी वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्हाला किती पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे तेवढी तुम्ही चटणी करू शकता. तर मला थोडीशी पातळ चटणी पाहिजे आहे आता, म्हणून मी याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि छान एक खळखळून आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता ही चटणी ना आप्प्यासोबत इतकं मस्त लागते ना, टमॅटोची चटणीपेक्षा ही चटणी खूप भारी लागते. हे कॉम्बिनेशन खूप छान आहे. ही चटणी आप्प्यासोबत एकदा नक्की करून बघा. आता ही आपली चटणी तयार आहे. ती चटणी आपण झाकून साईडला ठेवून देऊया. आपण जे कांदे परतून घेतले होते ना, कांदे, हिरवी मिरची, लाल मिरची, ते आपण थंड करून घेतलेलं आहे. आता हे आप्प्याच्या बॅटरमध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि ते हे पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्येच चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे. त्याच्यावर 1 चमचा पाणी टाकायचं आहे. सोड्यामुळं ना कुरकुरीतपणा येतो, आतून एकदम सॉफ्ट होतात, जाळीदार होतात आणि इनो टाकायची गरज नाही आहे. सोडा टाकायचा थोडासा चिमूटभर. तर बघू शकता मस्त असे आप्पे आपले बॅटर तयार आहे आप्प्याचं. आता हे आप्पे पॅन मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं करून तेल टाकलेलं आहे. आता चमचाभर बॅटर आपल्याला सगळ्या आप्प्या पात्रामध्ये टाकायचं आहे आणि 1 मिनटं छान आपल्याला एक साईड शिजून घ्यायची आहे. आता एका मिनटानंतर जे आपण झाकून पण ठेवायचं आहे, उघडं नका ठेवू, नाहीतर व्यवस्थित शिजणार नाहीत. आता एका मिनटानंतर मी याच्यावरून पुन्हा थोडंसं तेल लावलेलं आहे, कारण आप्पे ना जास्त सुके झाले होते, तर थोडंसं पुन्हा थोडं थोडं तेल लावायचं आणि पुन्हा आप्पे दुसरी साईड आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. 1च मिनटं भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता मस्त असे आप्पे आपले दोन्ही साईड असे छान आपण खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता हे जाळीवर काढायचे किंवा गरम गरम खायचे असतील तर डायरेक्ट प्लेटमध्ये काढायचे. तर आता हे बघू शकता मस्त असे आप्पे आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून एकदम जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.